नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण खडकजांब येथील कैलास भाऊ गुंजाळ यांच्या प्लॉटवरती आलो आहे. शेतकऱ्यांचा मला कॉल होता दोन दिवसापूर्वी की हा जो टोमॅटोचा प्लॉट आहे ह्या प्लॉटवरती करपा दिसत होता आणि शेतकरी समाधान भाऊ गुंजाळ बोलले की प्लॉट आता टिकू शकत नाही, प्लॉट सोडायचा की काय करायचं म्हणे, प्लॉटला खूप प्लॉटवर खूप करपा आलेला आहे म्हणे. तर मी त्यांना PureCrop Biotech कंपनीचे ZantoX हे प्रोडक्ट रिक्वायरमेंट केले आणि त्यांना स्प्रे घ्यायला लावला. तर त्यांनी झांतो एक्सचा स्प्रे घेतला. तर आपण शेतकऱ्याचे डायरेक्ट मनोगत ऐकूया, काय म्हणताय. दादा, नाव सांगा तुमचं.
कैलास विष्णू गुंजाळ,
कैलास विष्णू मुला. हा जो तुमचा टोमॅटोचा प्लॉट जो आहे हा व्हरायटी कोणती बोलले?
आर्यमान व्हरायटी.
आर्यमान व्हरायटी ना.
हो,
काय प्रॉब्लेम झाला होता प्लॉटला?
करपा आला होता याच्यावरती तीन दिवसापूर्वी.
कित किती टक्के करपा आला होता?
भरपूर टक्क भरपूर आला होता, साठ पासष्ट टक्के करपा एक प्लॉटवरती त्या.
हो. आणि त्यानंतर तुम्ही काय स्प्रे घेतला?
प्युअर क्रॉपचं ते झॅन्थो एक्सचा स्प्रे घेतला.
जाणतोय. रिपोर्ट कसे वाटले दादा तुम्हाला?
रिपोर्ट चांगले आले त्याचे. तीन दिवसानंतर आज प्लॉटमध्ये सुधारणा झाली, करपा पूर्ण स्टॉप आहे आता.
करपा स्टॉप आहे ना?
हो.
ओके, ठीक आहे, धन्यवाद दादा.